आपल्या मनाच्या विरोधात आई काहीतरी आपल्याला उपदेश करते असं वाटलं की आई वाटत नाही, मग तिला सगळी विसरून जाते की मी आईच्या पोटात एक गोळा होते आणि नऊ महिने मला तिनं वहन केलेले आहे, माझ्यासाठी तिखट खाल्लं नाही, माझ्यासाठी तिनं अमुक खाल्लं, माझ्यासाठी अमुक सोडली, तमुक सोडली, बाळाला त्रास होईल म्हणून तेव्हा सगळ्या गोष्टी माझ्यासाठी त्याग केली. पुन्हा कधीही बाळाला जन्म द्यायची धाडस करू नये इतकी वेदना ती सहन करून एका बाळाला जन्म देते. वारा जोरात सुटली, आई हळू वाऱ्याच्या दिशेने पाठ फिरवते आणि बाळाला आपल्या कुशीत घेते. पाऊस पडायला लागला तर आपलं डोकं वाकवते बाळाच्या अंगावर आणि पाणी माझ्या अंगावर पडू द्या पण माझं बाळ सुरक्षित राहू. आणि ऊन आला तर त्याच्यावर पदर घेते, काय ऊन लागायचं मला लागू दे पण माझं बाळ सुरक्षित राहू दे.